तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? चांगले असाल, चांगले असाल पाहिजे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉगिंग करायला घेतले. आता वाजल्यात पहाटेचे साडेसहा, सॉरी सहाच वाजले, साडेसहा नाही वाजलं. तर आता मी चाललो भिवंडीला, मावरा विवरा जेवायचा आहे थोडाफार. तर आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला लवकरच समजेल. आम्ही अशा ठिकाणी चाललोय तिथे शंभर वेळा गेलो तरी वैताग येणार नाही. आता तुम्ही समजून जावा कुठं चालल्यावर, मी सांगणार नाही तुम्हाला. चला मग आता निघतोय आता भिवंडीला. तर मंडळी चला डायरेक्ट आता भेटू आपण भिवंडीला. मावरा बघ काय काय
तुझा काय आहे बॉम्बे?
बोंबील अख्ख्या मार्केटात नाही, आंबा बोंबील बोंबील नाही आले आज.
कोलबी आहे, पापलेट आहे, मावराच आहे.
नौजवान सेट गए अभी घर पे मिलेगा
अरे किलो जरा मोठी मोठी टाका का?
ये तुझ्या आपण चल. एक साईजच आहे ती.
मोठी बरोबर.
आगे से दे बेटा. आज खुली नहीं क्या आज?
तर मंडळी कोलबी घेऊन झाले, आपल्याला बोंबील पण बघायचं आहे. बोंबील पाहिजे तसं भेटत नाही. आता काकड्या घेते आणि शिंगा. बाजार बघा, आमच्या भिवंडीचा बाजार बघा. तर मंडळी आता बोंबील पण घेतल्यात. ते बोंबीलची इज्जत नाही, ते आता बोंबील चारशे रुपये किलोशी आहे, नाही तर त्यांची इज्जत नसते भाई.
याचं मोठं मोठं जरा.
कितना है? बीस किलो
मेन म्हणजे बनवताना कडक कडक होईल पाहिजे. तर चला मंडळी, ओके मध्ये आपली शॉपिंग झाले. पापलेट घेतली, बोंबील घेतले आणि काय घेतले कोलबी. सुरमई नको ग, सुरमई घर आहे, सुरमई घेतले यांचे घर आहे. पापलेट आम्हाला अकराशे रुपये किलो भेटले आणि कोलबी गौरी
पाचशे.
कोलबी पाचशे आणि बोंबील चारशे. म्हणजे बोंबलांची व्हॅल्यू बघा गौरी होईल भाई, नाही तर त्यांना इज्जत पण नाही. चला मग आता भेटू आपण डायरेक्ट तिकडेच घरी. तुम्हाला समजेलच आम्ही कुठे चाललोय लवकरच. बाबा आता बारा आहे ना भाई, तर मंडळी ओके मध्ये रेडी येऊन आले होता खालती, सगळं काही सामान घेतले. आता तुम्हाला समजलंच असेल आम्ही काय चाललो, नसेल समजला तर वेट करा, काय जाऊ नका, तुम्हाला लवकरच समजेल. काय बोलते जीत?
हा.
आम्ही अशा ठिकाणी चाललो ज्या शंभर हजार वेळा गेलो जरी मन भरत नाही. तर तुम्हाला समजलं असेल तर मला नक्की सांगा तुम्ही लगेच कमेंटमध्ये, लगेच ताबडतोब.
माझ्या मध्ये नेते.
चला मंडळी, तर एक गाडी आपली तर रेडी झाले, पूर्ण मंडळी पण आले आपले, होऊ शकताय तुम्ही.
अरे बॅगी रे, खालती खोलू जरा.
तर अजून दोन गाड्या यायच्या बाकी आहेत.
मयूर असं दा
सर्वजण एकसाथच निघू आम्ही. तुम्हाला दाखवतोय कोण कोण आहे आपल्यासोबत.
घेऊ का मी?
या गाडीचा ड्रायव्हर आहे रमेश. रमेश काय बोलणार मग?
काय नाही.
हा,
नमस्कार.
काय यो बी माणूस आहे इकडे आहे ना, जागा जा तिकडे.
बाईक बरा लागला मग चालत होता
तर आम्ही ओला उबेर गेलेली आहे गाडी.
ओला उबेरवाल्यांची गाडी आहे.
होय, अजून एक दोन असेल बॅगेट टाक येतील ना.
ड्रायव्हर
येतील ना तरी काय मग जा त्यांच्या बॅगेत.
माईक बीक सगळा या. हर किष्ट वाजतय ग, संग तिला मामा मामी नाचतय ग. तू काय बोलशील का नाही? तुझा तो I am I Sanket Patil आहे. बोल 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 ना, I am I संकेत. चालेल, रात्री आपण भेटूया मंडळी.
आण गाडी.
रमेश गाणे बोलणार आहे. चला मंडळी, आपल्या तिन्ही पण गाड्या आल्यात आता.
होय, ती पेटी घ्या ती.
आता निघतोय आम्ही. थोडाच टाइम आहे आपला, थोडासा सामान राहिलं तो टाकतोय गाडीमध्ये.
बसल सगळा बसल.
बाटली कर.
धाम
हर्षल काय बोलणार का मग?
बस ना.
उमेश
ए जे ढोलकी टाक.
येऊन तर येऊन माव नाही.
चला तर मंडळी, आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला सांगतो आता मी. आम्ही चाललोय एकविरेला. आहे आयलो टिकू, काय मग?
हा. मी ये ना बोलतो.
कॉपीराईट. आता सीएनजी टाकायला थांबलो आता आम्ही.
चष्मा धरला तर
थांब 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 थांब, गॉगल कसं
सांगा ना जरा, समजून सांगा ना, कशाला एवढं गरम होत?
ते जाम भूक लागलेली. आता आम्ही घाटान, खोपोली घाटान थांबलो वडापाव खायला. छोटस दुकान आहे, असं बारीक बारीक दुकान आहे, वडापाव एक नंबर लागतो नाही का हर्षल? चला बघू आता वडापाव कसा लागतोय आपल्याला. हर्षद जाम भुकले पोरा, पोरा जाम भुकले, वास पण एकदम भारी सुटले. तर बघू हर्षल.
पहिले दोन दोन वडापाव. समीर
मी का वडा का?
चला आता करतो नाश्ता आम्ही, भेटू आपण नाश्ता करून. हर्षल
अरे भाजी कुठली आहेत मामा? भाजी हा कोणता कोणता?
काय ब्लर करा. आई माऊलीचा उदो उदो, एकविरा माते की जय. चला मंडळी, आता आमचा सहर्ष स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, एकविरेमध्ये स्वागत आहे. पोचलो आता आपल्या बंगल्यावर. तर मंडळी आता फ्रेश वगैरे होऊ आणि जाऊ डायरेक्ट पाया पडायला आम्ही. हाय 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 बॉडी हाय. खालती काय गाल आहे काय? चला मंडळी आता फ्रेश होतोय ना, भेटू आपण. मध्ये आपल्या एंट्री केल्यावर आई माऊलीचा फोटो आहे. बंगला एकच नंबर आहे. मात्र मानू तुला आवडला का?
आवडले.
मानव स्विमिंग पूल नाही आवडला. हा मानू महाराजांना पहिला किचन दाखवतो तुम्हाला.
स्विमिंग पूलची साईज कमी छोटी आहे.
किचन थांब थांब मानू थांब. हा फ्रीज आहे आपला स्टॉक वगैरे ठेवायला.
इंग्लिश संडा साईड आहे. लाईट लावत मी लावलं ना पैसे दिले ना. याचा मतलब नाही माझा.
त्यात पोलीस पण आहे बघा मित्रांनो.
तो आता ड्युटीवरून आले.
दुट्टीवरून आता झालाय तो डायरेक्ट अर्जंट मध्ये. आता ज्याला पोर बघायला चाललं तो येते आता बघा. तो अंजानी अजनबी काय दिला तो? हा आता आयला नव नवरदेव. दो अंजानी अजनबी चले बांधने बंधन हाय रे. अजून एक पोलीस
डीपी बोली, डीपी.
डेंजर काम आहे.
हे बोल, एक पोलीस होता.
यो ड्युटीवरून आले. चला म्हणजे आता जातो आता आम्ही वरती. ते इलेक्शनच्या टायमाला उभे करतो ते. चला म्हणजे भेटू आता डायरेक्ट आता आपण पायथ्याजवळ.
ए जा तुम्ही मागे बसा, जा कोण मागे बसता.
पायथ्याजवळ पण गर्दी खूप आहे. चला आता पायथ्या दर्शन घेऊ सर्व आधी आपण. आई माऊलीचा उदो उदो.
धन्यवाद.
मंडळी आता कोंबडा घ्यायचा आहे आपल्याला. टिकूबाईला कोंबडा उरवाचा आहे वरती, तर कोंबडा बघायला आलं.
द्या कोंबडा कसा?
सगळं रुबाबदार आणले.
हा येऊ द्या. आला आला. कसा कसा काय पैसे?
उरवलेला आपणच पकडू बाई, मग आपल्याला भेटेल.
नको हजारला. कसं का हे डीबी वन पंजाबी आणते.
पंजाबी आहे. तो ते ते बघ ते तो तो
कालावाला एवढं पाचशेचा आहे घ्या पूर्ण.
वरचा कितीला?
हम्म. बघ इकडं का
सोडायचा भेटल्यानंतर खाऊ ना आम्ही तो. हजार रुपये कोंबडा तो महाग आहे बघा. किती किलो मटण भरल?
हजार रुपयाला वरचा कोंबडा रुबाबदार आहे तो हजार रुपयाला, आणि डिप्पीवाला पाचशेला ना यो सातशेला. यो कितीला? काही कमी करा.
थोडं कमी करेल लो.
मी इथून चालत जाणार आहे. आपल्या अर्धी पोरा गेली कार घेऊन डायरेक्ट वरती, तर आपण इथून जायचं चालत. तर मंडळी गेल्या पालीस पण आलेलो आपण, डायरेक्ट कारनेच वरती गेलेलो. बरं ह्या पालीस डायरेक्ट चालत जाऊ आपण. चांगला दम लागले, कारण की आम्हाला त्यांना पकडायचं आहे. ते पुढं कार नाही गेलं त्यांना, म्हणून एकदम फास्ट चाललं जरा. बघ यावी कारने येऊन पण भेटले ना तरी आम्हाला.
चालत चालत धावतो तुम्ही.
धावत आलो धावत, वजन नाही.
राईचं बघता ना पाहिजे.
ले पकडू का?
हा आय माऊलीचा एकविरा माते की चल.
काय पाय बरू?
उडवायला चाललोय आता आम्ही. चल गो आई ये चल सौ रुपये त्याला पाय सोरलं का नाही? चल काय काय पाय सोर पकडू डायरेक्ट आयल्या
नीट पकड.
गेला ए बर काय पडायला जास्त काही गर्दी नाही. आम्ही एकदा यांची जेलू व्ही I P मध्ये. आये आई माऊलीचा एकविरा माते की, आई माऊलीचा एकविरा माते की, आई माऊलीचा. एकदम भारी दर्शन झालं आमचा. मानव कसा वाटला?
मस्त.
काय गर्दी नव्हती, काहीच नव्हता, एकदम मस्त मस्त, एकदम भारी कडक मध्ये. तर आता जातोय आता आम्ही खाली. आता जेवण वगैरे करायला लागलं आम्हाला जाऊन हॉटेलवर, आपल्या त्या बंगल्यावर जाऊन आपल्याला जेवण करायला लागेल सर्वात आधी, कारण की भूक पण जाम लागले आम्हाला.
भूक पण जाम लागले वेगा.
काकाची अँगल काय होती फोटो करायची. चला आई माऊली येताव लवकरच पालखीला डायरेक्ट. काय बोलते
हा
जेवायला आम्ही घेतलंय दोन किलो चिकन घेतलंय.
पैसे देऊन ठेवा सगळं.
आता जेवण काय तर रात्री माहोल आहे आपला.
सातशे नंतर बाजूने भेटणार,
हा पैसे देऊन ठेवा.
सातशे नंतर बाजूने भेटणार.
जेवणाचा कार्यक्रम चालू करतो आता आम्ही बनवायचा चिकन. आणि भाकरी आणले ना आम्ही घरच्या, पन्नास भाकरी आणले. आंबे इंबे सगळं आण घरच्या आणून ठेवले आम्ही, इकडून काही घेतलाच नाही, सगळी सिस्टीम. आता वगैरे कापायला घेतलंय. एक साईडला आपल्याला वाटण पण केलंय आणि साईडला कोलबी बनते, एक साईडला चिकन आणि एक साईडला मयूर आता आपल्या तलाची मच्छीला मसाला लावत घेतला एक साईडला.
अरे टाकतो मला टाकतो
मयूर करतोय, मग दाखवतो
तो टाकतो.
मावरा ही पापलेट आहे, सुरमई आहे, हलवा आहे, बोंबील आहे.
अर्धा लिंबू दे मला.
एक साईडला जेवण करून वा बाबा, एक कोलबी बा हॉटेलाला तोड नाही बाई आपले. कुकाय तो रोशन ना विनायक. तर मच्छी फ्रायला आपल्याला वाटण करते लसणाचं आणि अद्रकाचं. अद्रक बारीक बारीक करत नाही. इकडे पोरं आपली कामं करतात.
लगेच नाही होत.
इकडे काय झाले विषय?
मानो काय मानो
रमेश मानव झोपले. तो रोशनचं काम आहे. म्हणजे वाटण लावलंय आता. पद्धतशीर सर्व काय काम चालू आहे. एक साईडला चिकन पण होतंय आपला. तीन वाजले आता, तीनला आमचं जेवण चालू होईल. हा रात्रीच्याला गेलोय आम्ही. खायला बसलो आता. वाजल्यात किती? चार वाजल्यात.
हे उभा होता जाऊया का नाही खुर्च्या तो उन्हाला गेला मग आपल्याला त्रास होते.
भाकरी बघ आवऱ्यातल्या मी खावाला नाद करते काय आवऱ्या भाकरी खातो आता, कारण की जिम चालू केलं ना, बल्किंग लाव काय मानव ना मी बल्किंग लाव म्हणून.
जाऊया ए जाऊया.
मानव बल्किंग लाव ना, त्याच्यामुळे आवऱ्या भाकरी आम्ही खाऊ शकतो का बघूया.
टेन ठेव टेन ठेव टेन ठेव पत्रावली टेन ठेव थांब पत्रावली पत्रावली खालती ठेवल्या.
येई यो बघ हिरा बाई हो कोयल्यांचा हिरा दर
आता गरम होतं ना जेवतो ना.
पोवायला उतरतोय पोवायला.
बॉडी दाखव माझ्या आवडते.
अरे फुलं वाईन तुझे सिक्स पॅक बघ, सिक्स पॅक सिक्स पॅक. ए थांब, थांब. नाही, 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 खालती इकडे ना. उन्नीस बीस का फर्क है, उन्नीस बीस का फर्क, उन्नीस बीस का फर्क है खाली. ची उडी बघूया स्विमिंग पूल पूर्ण हिलते का बाबा. आता रात्रीचा कार्यक्रम चालू झाला आहे आपला, बघू शकताय तुम्ही. इकडे याच्यात शिंगा ठेवल्या आहेत आणि याच्यात मुंडी.
माझं मी करतो.
आणि इथे बघा मयूरनी पण सुमेला हे लावत घेतले मसाला रेडी करून थोडा. आता मी करतोय पकोड्यांचं पे.
किंवा सर्व काही लावून झालं आपला. आता राहिलाय तो काम फक्त आपला तलायचा शिंगांचा. आणि इकडे आपले मंडळी काय करते बघूया. सुकू इकडे कांदा कापतोय,
एक गाव सोडून जाऊ.
ते बसलंय ते मोबाईलवर.
I am loan म्हणजे काय?
तिरोपणीचं काम चालू आहे इथे. एक साईडला आपला सुरमईचं काम चालू आहे आणि एक साईड नाचायचं. आगे बनवाचा आलाय. ए माहिती माहिती बाई, आता मी गाणी बोलणार आहे. Hello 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 hello.
लाल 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 तापलाय तवा,
तापलाय तवा,
लाल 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 तापलाय तवा, तापलाय तवा, सांगतोरी चपात्या भाजू कवा. लाल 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 तापलाय तवा, तापलाय तवा, सांगतोरी चपाती भाजू कवा.
सलाडचं काम चालू आहे आता. चांदन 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 एक चांदन चांदन
झाली रा चांदण चांदण झाली रा, एक वीरेची पाठ होते वा, एक वीरेची पाठ होते वा.
सोनार बोलवाग आईला नतनी गडवाग, आले सोनार बोलवाग आईला नतनी गडवाग, हळदीचं कुंकाच घेऊन टाक, हळदीचं कुंकाच घेऊन टाक, एक पाहत होते एक पाहत होते.
मंडळी, आता आम्ही घेतले डबल एक का करायला. हा चीज आहे आणि वाटण टाकलंय आणि सॉस टाकलाय शेजवान आणि हे काय बोलतात ना
वाव. डबल
अमूल फ्रेश
क्रीम, हा अमूल फ्रेश क्रीम आणि हा काय
केचप.
टॅमॅटो सॉस आणि ते शेजवान चटणी आणि हा चिकन. त्याला पहिलाच आम्ही ऑइल फ्राय करून ठेवले, ते डायरेक्ट त्याच्यात मग दाखवू त्याचं ब- बनते कसं. क्रीम पूर्ण चीज
कलर काय त्याचा?
आहे ना, कलर खायचा खायचा कलर, चिली फ्लेक्स. कुक आहे तो विनायक. आता चिकन लास्टला पूर्ण आपल्याला घाटलून घ्यायचं आहे, घाटलून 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 घाटलून. भले एक आपला पूर्ण रेडी झालेला आहे. त्याच्यावरती कोथमीर थोडीशी झालं यावलंस. ओके. रमेश भाई ऑन फायर. रमेश पवारचा डान्स बघा मंडळी आता तुम्ही, रमेश पवारचा डान्स. ए भाई रम्या, ह्यो गाणं पॉवरफुल आलाय. नाही रमेशचा डान्स चालू होतोय, तुम्हाला रमेशचा डान्स बघायला भेटणार.
Ramesh dance studio.
हा. आता बारा वाजल्यात आणि आपल्या भावाचा बर्थडे आहे, तर केक कापायला घेतलाय भावाच्या बर्थडेचा.
दे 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 साखर ना. बार ए, काय वेला बार बार. गुड नाईट, झोपतोय आता, भेटू आपण उद्याला डायरेक्ट. तडा बाय. चला गुड मॉर्निंग मंडळी. आता आम्ही चाललोय, काय चाललो माहितीये का, आम्ही आता दुपारचं काही जेवण वगैरे करायला लागेल, ते सामान आणायला चाललोय आता आम्ही पायथ्याजवळ. चला मग भेटू तिथंच. जर रविवार आहे म्हणून जरा गर्दी जास्त असते, तर नाचायला गुस्साव काय तरी बँड जाम असं असे नाचशील ना. चल मग माझ्या जोडीचं
घ्या
मंडळी आता प्रसाद घेतोय, बर्फी.
घ्या मग, घ्या, किती घेता घ्या.
नव्वद द्या, दहा रुपये तुम्ही येताय काय तुम्हाला माहिती
नाही नाही नका. हा नाही, ऐंशी घ्या, घ्या चार करा पाव किलोचा.
आहे. मिक्स मध्ये.
मंडळी आता कोंबडा घ्यायचा आहे आम्हाला दुपारच्या जेवायला. बघूया कसं कोंबडा आहे. काल तुम्ही बघलाच असेल, तर आता बघू आपण. खायला जेवायचं ना आपल्याला.
हिच्यावरशीच घेतला ना.
याचे किती होतात जा बघ, किती होतात बघ याचे.
ते मावरा तरला जितले आता रवी एक साईडला कोंबडा बनवायचा होता आम्ही. काल आम्ही मावरा जास्त काही बनवला नव्हता, कारण काल पक्का काही पण चाकणला होता आम्हाला. आज बनवायला घेतले, सुरमई टाकले आणि इकडं तंदुरी कॉईल. आम्ही आलो होतो सुपर चिक्की मध्ये चिक्की घ्यायला. घरी खाली हात जाऊन फायदा नाही, नंतर शिव्या शिव्या देतात घरचे. मानव, काय काय घेणार तू चिक्की?
चिक्की नाही, फक्त गुलकंद घे, बाकीचा काहीच नाही घे.
गुलकंद जे दुसरा पण. चला मग करतो आम्ही खरेदी.